ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.
भव्य पाळणा सोहळा. आज उगवला सूर्य नवी नव्या नवलाईचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवबाचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शहरातील मुख्य चौकामध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर रात्री 12 वाजता श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य पाळणा सोहळा उत्साहात पार पडला. या भव्य पाळणा सोहळ्यासाठी महिला वर्ग नऊवारी साडी आणि पारंपरिक वेशभूषा करून शिवाजी चौकात मोठ्या प्रमाणात जमल्या होत्या. रात्री 10 ते 12 वाजेपर्यंत या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हजारोंच्या संख्येने शिवप्रेमींना या कार्यक्रमास हजेरी लावली होती. शिवव्याख्याते दीपकराव करपे यांचे राजमाता जिजाऊ मासाहेब वीरांगना व लोकशाहीमधील रणरागिणी न उमजलेले छत्रपती शिवराय या विषयावरती रात्री 10 ते 11 या वेळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. हा पाळणा उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उपाध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष श्रीकांत गाडगे, सचिव प्रीतम परदेशी, खजिनदार अंबादास शेळके, ज्येष्ठ ट्रस्टी सदस्य पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, शिवाजीराव घाडगे, गुरुजी दिलीप कोल्हे, विक्रांत कवानकर, अनिकेत पिसे, नागेश ताकमुगदे, प्रभाकर रोडगे, शिवकुमार कामाठी, प्रकाश ननवरे, ज्ञानेश्वर सपाटे, बजरंग जाधव, महादेव कोळी, विवेक फुटाणे, चंद्रशेखर सुरवशी, अमोल केकडे, विनोद भोसले यांच्यासह उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, खजिनदार सुशील बनपट्टे, कार्याध्यक्ष रवी मोहिते, उपाध्यक्ष अर्जुन सिंग शिंगवाले, अंबादास सपकाळे, दिलीप बनपट्टे, नागेश एलमेळी, मनीषा नलावडे, लता ढेरे, सचिन तिकटे, गणेश माळी, महेश धाराशिवकर, नामदेव पवार, बापू जाधव, अमर दुधाळ, वैभव गंगणे, बसू कोळी, सचिन स्वामी, देवीदास घुले, प्रभाकर बोजरंगे यांनी परिश्रम घेतले.